बघा, RTI म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन, म्हणजेच आपल्या मराठी भाषेत म्हणायचं तर माहितीचा अधिकार. या माहितीच्या अधिकारात काय होतं की सर्वसामान्यांना एक असाधारण बळ देणारा हा कायदा. यामध्ये सर्वसामान्य जनता किंवा कोणीही जो या भारताचा नागरिक आहे तो सरकारी खात्यातल्या कुठल्याही, म्हणजे त्यामध्ये जर आक्षेप जर सोडले CBI किंवा रॉ आणि गोपनीय संस्था, थोडक्यात जर त्यांना सोडून बाकी तुम्ही कुठल्याही खात्यातील माहिती किंवा त्या डिव्हिजनची, त्या मिनिस्ट्रीची किंवा जेवढे काही शासकीय मी सांगेल ऑफिसेस आहेत किंवा तिथले अधिकारी आहेत त्यांच्याबद्दलची तुम्ही माहिती मागवू शकता. त्यामध्ये इन्क्लुडिंग प्रेसिडेंटसुद्धा येतं, म्हणजे राष्ट्रपती कार्यालय देखील येतं आणि प्राईम मिनिस्टर ऑफिस म्हणजेच पंतप्रधान कार्यालय देखील येतं. म्हणजे या दोघांच्या वरती तर मला वाटत नाही की भारतामध्ये अजून कुठलं संस्था आहे, म्हणजे गव्हर्नमेंटची जी काही संस्था आहे ती असेल. जसं मी आधी बोललो की गोपनीय संस्था म्हणजे ED, CBI, SB आणि IB ह्या जर मेजर जे चार संस्था सोडल्या आणि काही भाग डिफेन्स मिनिस्ट्रीचा जर तो सर्वसामान्यांच्या ह्याच्यामध्ये इंटरेस्टमध्ये नसेल तर ती माहिती ते देण्याचं टाळू शकतात. बाकी या इतर गोष्टींना सोडून जे काही बाकी डिव्हिजन, मिनिस्ट्री, महामंडळं जे काही गव्हर्नमेंटचं येतं त्याबद्दल तुम्ही माहिती बेधडकपणे, निर्भयपणे आणि तुमच्या सत्सद विवेकबुद्धीनुसार तुम्ही मागवू शकता.